Leather world genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची शंभर टक्के गॅरंटी. पत्ता: अहमदनगर, बंगलो नंबर चार, बी एस एन एल ऑफिस पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक शहाण्णव शून्य चार बत्तीस अठ्याहत्तर त्रेसष्ट. औरंगाबाद, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, औरंगाबाद. संपर्क क्रमांक ब्याण्णव चौऱ्याऐंशी चौदा पासष्ट चोपन्न. Amravati लोकसभा निवडणुकीत चुरस वाढली असून रिपब्लिकन सेना संस्थापक अध्यक्ष आनंदराज आंबेडकर यांचा Amravati लोकसभा निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल झाला असून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून रॅली काढत उमेदवारी अर्ज दाखल केला असून अमरावतीत वंचित बहुजन आघाडी देखील पाठिंबा देणार आहे.
मतदारांचा जो प्रचंड उत्साह आहे तो पाहून माझा सुद्धा उत्साह द्विगुणित झालेला आहे आणि याच पद्धतीने लोक माझ्या विश्वास ठेवतील अशी अपेक्षा ठेवतो. अमरावतीच्या लोकांना मी तुमच्या चॅनलच्या वतीने एवढं सांगतो की आज अमरावतीचा विश्व विकास हाच माझा ध्यास आहे आणि तुम्ही जर योग्य पद्धतीने माझी निवड केली तर या अमराव अमरावतीचा सर्वांगीण विकास झाल्याशिवाय, म्हणजे शेतकरी असेल, आपले बेरोजगार असतील, दलित कष्टकरी, या सर्वांच्या विकासाचं काम केल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद. हो, आहे आहे. धन्यवाद.